आत्ताची मोठी बातमी. सोलापूर पुणे महामार्गावर खाजगी bus पेटली. सोलापूर पुणे महामार्गावरील वेणेगाव फाट्यानजीक आज सकाळी सात पंचवीसच्या दरम्यान खाजगी बसने पेट घेतल्याची माहिती वरवडे टोलनाक्याच्या गस्ती पथकाकडून मिळत आहे. सकाळी सोलापूरहून पुण्याकडे जाणारी bus क्रमांक एन एल झिरो एक बी अठरा चोवीस या बसने अचानक पेट घेतला आहे. वेणेगाव नजीक ही दुर्घटना घडली असून ही घटना समजताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक व वैद्यकीय पथकातील डॉक्टर प्रशांत कारंजकर, डॉक्टर गोरखनाथ लोंढे, रुग्णवाहिका चालक मगंद भोसले, सागर फाटे, पेट्रोलिंग ऑफिसर अमर पाटील, विजय साळुंके, नागनाथ भालेराव, अरुण पाटील, स्वप्नील शिंदे, बंडू गायकवाड, विनोद भोसले, त्याचबरोबर महामार्ग पोलीस पथकातील पी एस आय बालाजी साळुंकेसह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. सकाळी सात पंचवीसच्या दरम्यान ही घटना घडली असून प्रवासी सुखरूप खाली उतरवण्यात आले आहेत, परंतु bus मात्र आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे. हा थरार सकाळी सोलापूर पुणे महामार्गावर घडला आहे. वाहतूक नियंत्रित करण्यासाठी पोलीस प्रशासन व वरवडे टोलनाका कर्मचारी प्रयत्न करीत आहेत. तर घटनास्थळी कुर्डवाडी नगर परिषदेचे अग्निशमन वाहन पोचले असून पेट घेतलेल्या बसची आग विझवण्यात यश आले आहे. या आगीचे कारण समजू शकले नाही, मात्र यामुळे काही काळ वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली होती. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.